नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. चैन से सोना है तो आप जाग जाओ. आपण धुळे जिल्ह्यामधील धमाणे या गावामध्ये आलो. या गावाचा इतिहास जर सांगितलं तर या ठिकाणी रेवागिरी बाबा या ठिकाणी 600 वर्षा अगोदर या ठिकाणी आलेत आणि या ठिकाणचे जे ग्रामपंचायतचे लोक आहेत, या ठिकाणी पंचायतला आपण या ठिकाणी आलो. आपला प्रोग्राम आहे जनता दरबार. या गावामध्ये कोणाला साप चावो, इंचू चावो, असं काहीतरी त्याला दुखापत झाली तर बाबाच्या आशीर्वादाने चांगलं होतं, असे या लोकांची, या इथल्या नागरिकांची मान्यता आहे. आपल्यासोबत काही ग्रामसेवक आहे. ग्रामसेवक या ठिकाणी लापता दिसत आहे, ते वेळेवर ह्या ठिकाणी येत नाही असं कुठेतरी भूमिका आपल्याला दिसते. आपण प्रत्येक गावामध्ये जातो, परंतु ग्रामसेवक हे ग्रामपंचायत मध्ये आढळून येत नाही. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहे, काही काय सांगणार? आपल्यासोबत काही काय सांगणार, तुमच्या गावाचा विकास झालाय का?
आमना गाणं वही राहणार दादा, कामे वही राहणार, बाकीना राहतात, बाकीना करतात, वही राहणार.
कामं या गावामध्ये होते असं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगणार, कुठल्या कुठल्या योजना या ठिकाणी राबवण्यात आल्या?
आमच्या गावामध्ये ग्रामपंचायत 15वा वित्त आयोगामधून भूमिगत गटर असतील किंवा वॉल कंपाऊंड वगैरे असे कामं सध्या होत आहेत. बाकीचे कामं टप्प्याटप्प्याने होतील.
ग्रामपंचायतमध्ये विविध कामं या ठिकाणी होत आहेत. आपण आणखी काही प्रश्न, दादा काय सांगाल, कपाशीच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
कपाशीचं बियाणं तिच्यामध्ये ते जीवाणू कमी केले बियाण्यामध्ये, उगवण शक्ती ते बरोबर होते, वाढते. आणि कापूस हा असा सततच्या पावसामुळं त्याच्यामुळं एकदम पूर्ण विटनेस झाला.
कपासाच्या संदर्भामध्ये यांची प्रतिक्रिया आहे की कपास हे योग्य पद्धतीने आले. दादा काय सांगणार, अजून काय समस्या आहे गावातील?
गावात काय चांगलं वातावरण आहे, सर्व खेळीमेळीचं वातावरण आहे ग्रामपंचायतमध्ये, चांगलं आहे.
काय सांगणार, काय समस्या असतील गावामध्ये, अजून काय समस्या आहे? काय समस्या आहे गावामध्ये?
गावातील कामं वगैरे व्यवस्थित होत आहेत किंवा हो.
व्यवस्थित होत. आता सध्या जो ओला दुष्काळ जाहीर केलाय शासनाने, तुम्हाला काय वाटतं, काय एकरी मिळायला पाहिजे तुम्हाला? ओला दुष्काळ जाहीर झालाय, काय तुम्हाला त्याची निधी वगैरे भेटले का?
नाही, अजून नाही भेटली.
पंचनामे वगैरे झाले का?
पंचनामे झाले.
पंचनामे वगैरे झाले, अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी निधी मिळाली नाही असं देखील म्हणणे. दादा काय सांगणार, किती लोकांची वस्ती, दादा काय सांगणार?
3500 लोकसंख्येचं गाव आहे. आमचं म्हणणं असं आहे की जी योजना सरकार आणते ती योजनेचा लाभ सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचवणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्या लोकांना, लोक अशिक्षित असल्या कारणाने योजनेचा माहिती पूर्णपणे मिळत नाही. परंतु सरपंच या नात्याने किंवा ग्रामसेवक असतील किंवा कर्मचारी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, यांच्या मार्फत लोकांपर्यंत कशा योजना पोहोचतील यांचं कर्तृत्व आहे सरपंच यांचं किंवा विकास कामांना.
लोकांपर्यंत हे योजना पोहोचायला पाहिजे असं देखील. दादा काय सांगणार, या ठिकाणी सध्या कपाशी च्या संदर्भात प्रतिक्रिया आहे, काय सांगणार? यंदा कपाशी चांगली आली का?
कुठे कसं का पाहिजे तसं पता नाही ना, जे पिकतं ते आता यावर्षी पिकणारच नाही ना.
नाही का?
नाही.
निधी भेटली का तुम्हाला?
निधीचे पंचनामे होत आहे, पण ते अजून आता अंमलात नाही आहे ना.
नाही, अंमलात नाही अजून. निधी शासनाने या ठिकाणी उपलब्ध केली पण अजून मिळाली नाही असं देखील तर शिक्षण च्या संदर्भात काय सांगणार? इथे शाळा वगैरे?
शाळा द्वारे.
काय वाटतं आरोग्य विभागाचं?
नाही, एकदम चांगलं आहे, काही वांधा नाही.
आरोग्य विभाग. ताई, काय सांगणार, जे आता तलाट्यांनी योजना राबवली की गावात प्रत्येक गावाला सरसकट निधी देण्यात यावी, काय वाटतं तुम्हाला? गावाला निधी मिळणार आहे का?
हो, मिळणार आहे.
किती लोक म्हणजे किती लोकांचे पंचनामे हे झाले?
पूर्ण गावाचे झालं.
पूर्ण गावाचे या ठिकाणी पंचनामा करून त्यांना निधी मिळावा असं देखील म्हणणे. सगळं एक शेवटचा प्रश्न असा आहे, काय सांगणार तुमच्या शासनाकडे काय मागणी असेल तुमच्या गावाला पुढे पाठपुरावा करण्यासाठी कुठल्या कुठल्या योजनेचा लाभ पाहिजे?
आमचं धमाणे गावाच्या वतीने एकच म्हणणं आहे, सत्व शेतकरी बांधवांचं या सरासरी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कापसाचं असो, मकाचं असो, तरी शासनाने याच्यात लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर 25,000 रुपये एकरीप्रमाणे असे पैसे जमा केले पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याचे कुठेतरी भर निघू शकते. नाहीतर शेतकऱ्याची फार दयनीय अवस्था झाली आहे, कारण त्यांनी महागाचं बियाणं घेतलं आहे, खतं घेतलं आहे, पाहिजे तेवढं उत्पन्न त्यांना पिकलेलं नाही, म्हणून शेतकरी हवादिल झालेला आहे. तरी शासनाने लवकरात लवकर याच्यावर लक्ष देऊन त्या शेतकऱ्यांना मोबदला भेटला पाहिजे. तसेच आमच्या गावाचे काही विकास राहिले असेल, गावातील नाला असेल, खोलीकरण असेल, या अशा विकास योजनांवर शासनाने आमच्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे आमच्या गावाचा विकास होईल बुवा.
गावाचा विकास होईल या संदर्भासाठी यांनी या ठिकाणी दादा काय सांगणार? आणखी एक विषय असा आहे, गावामधील समस्या कुठल्या अजून काही समस्या आहेत?
समस्या म्हणजे या शेतकऱ्यांच्या समस्या जास्तीत जास्त आहेत.
शेतकऱ्यांच्या आज पंचनामा देखील झाले.
हो हो.
राज्य शासनाने मराठवाड्यामध्ये 50,000 एकरी दिले. या ठिकाणी सरसकट काल पालकमंत्री जयकुमार रावल भाऊ यांनी देखील निधी घोषणा केली. या संदर्भामध्ये आपल्या गावाला मिळणार आहे का? काय सांगतात?
प्रत्येक शेतकऱ्यांना पैसे भेटायलाच पाहिजे भाऊ. त्यांना एक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना 25,000च्या वरतीच एकतरी पैसे भेटायला पाहिजे.
तर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ह्या निवडणूक आहे, काय सांगणार दादा? निवडणुकीच्या संदर्भात काय सांगणार दादा? काय सांगणार? पण येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका, काय वाटतं, कोणाला मतदान करणार?
काय शेवटी बीजेपीलाच करावं लागेल. आमचा स्थानिक आमदारच जर रामदादा आहे, त्यांनाच मतदान करावं लागेल.
स्थानिक जे आमदार आहेत त्यांना काय वाटतं सर, येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, काय सांगणार?
दादा, आम्ही रामदादाले मतदान करसू, रामदादाले निवाडसू.
दादा, काय सांगणार, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समितीच्या निवडणूक आहे, काय मतदान कोणाला करणार?
तरुण नेतृत्व आहे रामदादा, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आणि परंतु त्यांचं एक धमाने गाव असं आहे, त्यांचं एक दत्तक गेलेलं गाव आहे, तरी त्या गावाचे, या गावाचे प्रत्येक नागरिक छोट लहानपासून तर थोरल्यापर्यंत ज्यांचा सगळ्यांचा रामदादांचा विश्वास आहे आणि ते नक्की पूर्ण करतील आणि ते आमच्या गावाचा विकास करतील हे आम्ही प्रयत्नशील करतो.
एक शेवटचा प्रश्न सर, काय शेवटची भूमिका काय असेल आपल्या गावातील? कुठल्या कुठल्या योजना तुम्हाला आता जे तुम्ही सांगितलं, आता तुमची भूमिका काय असेल शासनाकडे?
आमची शासनाकडे एवढीच भूमिका आहे की जेव्हापासून या गावाची स्थापना झाली, धमाने हायवे ते चौकी रस्ता तर धमाने गावापर्यंत आजपर्यंत इसवी सन पूर्वी हा रस्ता झालेला नाही, तो रस्ता झाला पाहिजे. आमच्या गावात एक मोठा नाला आहे, गावामधून जातो, तर त्या नाल्याची सुद्धा विल्हेवाट लागली पाहिजे. कापडणा रस्ता असेल किंवा न्याडोद रस्त्यावर दुधी नाड्यावर आम्हाला अत्यावश्यक शेतकऱ्यांसाठी पूल पाहिजे, तिथं तो पूल झाला पाहिजे. बिलाडी रस्त्याचं काम असेल, न्याडोद रस्त्याचं काम असेल, तसेच पिण्याचा पाण्याचा मोठा स्रोत आहे की आमच्या गावाला पिण्याचा पाण्याचा स्रोत आमचे गावाचे जे शेतकरी आहेत ते शेतकरी आमच्या गावाला पिण्याचं पाणी देतात, म्हणून खास ग्रामपंचायतीला पाण्याचा सोर्स पाहिजे. अशी जागा सुद्धा आम्हाला आता देवबाणे शिवारात नवीन पाईपलाईन विहीर मंजूर करून द्यायला पाहिजे.
तुम्ही बघू शकता, आज आपण धमाने गावामध्ये या जनता दरबारामध्ये आलो आहोत आणि या गावातील ज्या समस्या असतील, रस्त्याच्या असतील, गटरीचे असतील व पुलाचे असतील, काही कामं विकासी कामं झाले, काही कामं झाले नाहीये. शिक्षण या ठिकाणी व्यवस्थित चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या संदर्भामध्ये त्या तुम्ही ऐकलंच असेल बाईटमध्ये, ते जो विकासाचे काम करेल त्यालाच आम्ही पुन्हा एकदा संधी देऊ असं देखील म्हणणं. आपला प्रोग्राम है ये जनता दरबार है, पब्लिक है ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है सब पहचानती है. आपल्या प्रोग्रामाच्या माध्यमातून आपण या धमाने गावाच्या ग्रामपंचायत या ठिकाणी आलो असताना आपल्यासोबत जे ग्रामसेवक आहेत त्यांनी चर्चा केली नाही. पाणी कुठेतरी मुरतंय असं मला वाटतंय आणि आमचं एवढंच सांगायचं आहे की आम्ही जनतेच्या, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आलोय. जर ग्रामसेवकच असं करत असेल तर ही प्रश्नचिन्ह देखील या ठिकाणी उत्पन्न भोवतय आहे. या अशा जे असतील लोक यांच्या चौकशी झाली पाहिजे, कारण योजना ही शासनाची सर्वांना येते आणि ते कॅमेऱ्याच्या पुढे येण्यासाठी का घाबरतात हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि ह्या गावाचा विकास झालेला असं देखील या लोकांनी म्हणणं आहे. थोडा विकास शासनाने बाकी आहे आणि पुन्हा एक संधी या गावाला द्यावा आणि एक मोठी निधी या गावाला मिळत यावं. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.